नमस्कार. आपण ज्या ठिकाणी काम करतो, नोकरी करतो, शेतामध्ये काम करतो किंवा एखाद्या कंपनीमध्ये जॉब करतो, काम कोणतंही असो, ज्या मालकाच्या हाताखाली आपण काम करतो त्या ठिकाणी आपण सुरक्षित आहोत का याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. कारण एक धक्कादायक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय आणि या बातमीने आज प्रत्येकाच्या हृदयामध्ये आज हळहळ व्यक्त होते. कारण या व्हिडिओमध्ये आपण जर पाहिलं तर तो एक कामगार आहे आणि त्याच्यासोबत पाच सहा कामगार आहेत. ते सर्वजण मिळून एका किराणा दुकानामध्ये काम करतायत, रोजंदारी करतायत आणि दुकान दुकानाचा जो मालक आहे तो खुर्चीवर गल्यावरती बसलेला आहे. त्यातील एका कामगाराला काम करत असताना अचानक त्याच्या हृदयामध्ये चमकलं आणि तो हात धरून एक तिथे जी उपलब्ध होती ती खुर्ची, त्या खुर्चीवर बसला आणि मालक असा शेजारी होता, त्या खुर्चीवरती बसला. तो पाय खोडत होता, हात खोडत होता, डोळे पांढरे करत होता, त्रास होत होता आणि तडफडू लागला. त्याच्या तोंडातून शब्द निघत नव्हता. त्याच्यासोबत जे सहकारी कामगार होते ते त्याच्याजवळ ताबडतोब आले आणि त्याला सावरू लागले, पाणी पिण्याचा पाजण्याचा प्रयत्न करू लागले, बोलण्याचा प्रयत्न करू लागले, छाती चोळू लागले, परंतु तो का कोणतीही प्रतिक्रिया देत नव्हता. त्याचा त्रास हा चालूच होता पाय खोडण्याचा. परंतु जो त्या दुकानचा मालक होता, ज्यांच्या हाताखाली हे कामाला होते, तो दुकानाचा मालक खुर्चीवर बसलेला, त्याने हे संपूर्ण प्रकार पाहिला. त्याच्या हातामध्ये मोबाईल होता, त्याने ते प्रकार पाहिला, तडफड करतोय, त्याला अटॅक आला हे सर्वांना समजलं. परंतु तो मालक खुर्चीवरचा उठला देखील नाही, जवळ देखील गेला नाही, त्याला पाहिलं देखील नाही नेमकं तुझं काय दुखतंय किंवा हॉस्पिटलमध्ये नेण्याचा प्रयत्न केला नाही. इतकी लाजीरवाणी, नेमकं माणुसकी गेली कुठं हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर उपस्थित होतो आणि विचार करायला भाग पाडतो की आपण ज्या ठिकाणी काम करतो ते ठिकाण सुरक्षित आहे का, आपली काळजी करणार कोणी आहे का. एमर्जन्सी काळामध्ये आज त्याची मदत जर केली नाही तर त्याचा जीव जाऊ शकतो आणि जीव गेलेला आहे, शकतो म्हणण्यापेक्षा त्याचा जीव गेला. ताबडतोब त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल न केल्यामुळे तो तिथेच तडफडून तडफडून पाय खोडून त्याचा प्राण गेला. ही धक्कादायक घटना घडली मालवा, आगर मालवा जिल्ह्यातील सुसनेर या परिसरामध्ये, या क्षेत्रामध्ये ही धक्कादायक घटना घडली आणि तो व्हिडिओ प्रचंड सोशल मीडियावरती व्हायरल देखील झाला. यामध्ये विचार पडतो आपल्याला की आपण ज्या ठिकाणी काम करतोय तिथे आपल्याला पॉलिसी काय, आपल्याला आपल्या जीवाचं बरं वाईट झालं काम करत असताना तर तुम्हाला पॉलिसी काय, तुम्हाला हॉस्पिटलचा खर्च असेल किंवा प्राथमिक उपचार असेल यासाठी तिथे तुम्हाला सुविधा उपलब्ध आहे का, याचा विचार अगोदर करणं खूप गरजेचं आहे. कारण कोणताही प्रसंग, कोणतीही वेळ कधीही सांगून येत नाही, ती अचानक अटॅक करते. जसं की सुसनेर परिसरामध्ये किराणा दुकानामध्ये घडलेले आहे. या कर्मचाऱ्यावर, या कामगारावर जी वेळ आली तशी वेळ उद्या कोणावर येऊ नये आणि जर आलीच तर मदतीसाठी कोणी येतं का धावून, आपल्या परिसराचा माहोल कसा आहे, आपले सहकारी कसे आहेत, आपला मालक कसा आहे, याची माहिती घेणं खूप गरजेचं आहे. नाहीतर असा उपचारादरम्यान, उपचाराच्या अभावी, डॉक्टरांना माहिती देण्याच्या अभावी, हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याच्या अभावी ही घटना घडली आणि आज त्या तरुण युवकाचा, कर्मचाऱ्याचा, त्या कामगाराचा आज दुर्दैवी मृत्यू झाला पाय खोडून.
मालकाच्या या निष्काळजीपणामुळे माणुसकी नेमकं कलियुगातून गेली कुठं? माणुसकी दाखवली नाही. आज समोर जीव तडफडून मरतोय एखादा व्यक्ती आणि आपण निवांत आपला मोबाईल बघत बसतोय, मनोरंजन करतोय. लाजिरवाणी गोष्ट आहे. धक्कादायक घटना समोर आली आणि तळपायाची आग मस्तकाला गेली. या धक्कादायक घटनेमुळे अशा ठिकाणी किंवा अशा मालकांवर नेमकं अशा ठिकाणी आपण काम करतोय, अशा ठिकाणी अशा घटना घडत असतात, नेमकं आपण यामध्ये करायचं काय हाच प्रश्न उपस्थित होतो. पोटाची खळगी तर भरण्यासाठी, संसाराचं गाडा चालवण्यासाठी काम तर करावंच लागतं, परंतु त्याच कामाच्या ठिकाणी जर असे असुरक्षितता असेल तर करायचं काय हा प्रश्न उपस्थित राहतो. गरिबी खूप वाईट असते हे सर्वांना माहितीच आहे, परंतु जीवाची बाजी लावून काम करत असताना अशा संकटकाळी जर मदतीसाठी तो मालक येत नसेल तर त्या कामाला करायचं काय असा प्रश्न विचार येतो मनामध्ये, भ्रम संभ्रम निर्माण होतात. नक्कीच या संपूर्ण घटनेमध्ये जे काही घडलं आणि जो तुम्ही आता फोटो पाहिला, मालक पाहतोय आणि तो तडफडून मरतोय, या चित्रावरून तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या M M G news Marathi चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि पाहत राहा देश दुनियातील ताज्या घडामोडी, चालू बातम्या, ज्यापासून आपल्याला सावधान कसं राहायचं हे तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतं. भेटूया पुढील अशाच एका नवीन न्यूज सोबत, तोपर्यंत धन्यवाद.